दादोलोरा खिडकी योजनेअंतर्गत फिरते रुग्णालय मोटार बसचा लोकार्पण सोहळा संपन्न. गोंदिया जिल्हा पोलीस दल व Tribal Welfare Committee, Rotary International District 3030 सह शालिनी मेघे हॉस्पिटल व रिसर्च सेंटर, वानाडोंगरी, नागपूर, जीवन आधार सामाजिक संस्था तसेच माऊली मित्र मंडळ, नागपूर यांचे संयुक्त विद्यमानाने दादोलोरा खिडकी योजनेअंतर्गत फिरते रुग्णालय मोटार बस व्हॅनचे लोकार्पण सोहळा कार्यक्रम संपन्न झाले. गोंदिया हा नक्सल प्रभावित जिल्हा असून गोंदिया जिल्हा पोलीस दलातर्फे जिल्ह्यातील जनतेचा हिताकरिता कायम अग्रेसर राहून विविध कल्याणकारी नाविन्यपूर्ण उपक्रम वेळोवेळी राबविण्यात येत असतात. त्यातच एक भाग म्हणून पोलीस अधीक्षक गोंदिया गोखर भामरे यांचा संकल्पनेतून आणि अपर पोलीस अधीक्षक गोंदिया नित्यानंद झा यांचा मार्गदर्शनाखाली नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील दुर्गम, अतिदुर्गम भागातील गोरगरीब तसेच आदिवासी बांधवांचे आरोग्य निरोगी राहावे या दृष्टीने गोंदिया जिल्हा पोलीस दल, Tribal Welfare Committee, Rotary International District 3030 सह आयोजन शालिनी मेघे हॉस्पिटल व रिसर्च सेंटर, वानाडोंगरी, नागपूर, जीवनाधार सामाजिक संस्था तसेच माऊली मित्रमंडळ, नागपूर यांचा संयुक्त विद्यमानाने दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी फिरते रुग्णालय बस व्हॅनचे लोकार्पण सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर फिरते रुग्णालय बस व्हॅनमध्ये शालिनी मेघे हॉस्पिटल व रिसर्च सेंटर, वानाडोंगरी, नागपूर येथील स्त्रीरोग, अस्थिरोग, नेत्ररोग, बालरोग, दंतरोग, शल्यचिकित्सक, कान नाक घसा, न्यूरोसर्जन, किडनी रोग तज्ज्ञ, हृदयरोग तज्ज्ञ, वैद्यकीय चमू उपस्थित राहणार असून गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी बहुल, विशेषतः नक्षलग्रस्त भागातील वेगवेगळ्या गावांमध्ये सदर रुग्णालय फिरणार आहे. वैद्यकीय अधिकारी यांच्या हस्ते नागरिकांची निशुल्क तपासणी करण्यात येणार आहे. सदर फिरते रुग्णालय बस व्हॅनचे लोकार्पण सोहळा कार्यक्रमास प्रामुख्याने पोलीस अधीक्षक गोंदिया गोखर भामरे तर Tribal Welfare Committee, Rotary International District 3030चे chairman Rajiv Warbhe, Shalini Meghe hospital नागपूरचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर डॉक्टर अश्विन रडके तसेच शालिनी मेघे हॉस्पिटल नागपूरचे समाज कल्याण अधिकारी अजय ठाकरे, माऊली सेवा मित्र मंडळचे अध्यक्ष सुहास खरे, शालिनी मेघे हॉस्पिटल नागपूरचे स्टाफ मेंबर विक्की सिंह तसेच पोलीस अधीक्षक कार्यालयातील अधिकारी, अंमलदार, मंत्रालयीन स्टाफ मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते.